शेतकरी मित्रांनो, आपण आज आलोय अं, कवठे महांकाळमध्ये कुची कुची गाव, बरोबर? कुची गाव. पाटील साहेबांचा हा पिंक तैवान जातीचा नऊशे झाडांचा प्लॉट आहे. पहिल्यांदा आजी सरांचा आपण परिचय करून घेऊ आणि पुढील चर्चा करू. सर, आपलं नाव?
धीरज दत्तात्रय पाटील.
पाटील साहेब, आपला हा जो प्लॉट आहे हा नऊशे झाडांचा प्लॉट आहे, बरोबर?
बरोबर.
आणि आता तुमची माझी ओळख पण जवळपास मला वाटते आठ नऊ महिने होत आले. सुरुवातीला परिस्थिती काय होती आपल्या प्लॉटची, म्हणजे तुमच्या अडचणी काय होत्या, तुम्ही का संपर्क केला आपल्याशी, म्हणजे काय कारण काय नक्की?
कारण म्हणजे पहिला लेमॅटोड लेमॅटोड बाय झाडं वगैरे वाढत सगळे थांबले.
तुमचे निमेटोड जास्त प्रमाणात होता. मी ज्यावेळेस आलो त्यावेळेस निमेटोड जास्त होता, बरोबर?
हा, प्रमाण
आणि अं, मला सांगा, निमेटोड वरती पहिल्यांदा आपण काम केलं होतं आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की बाबा पहिल्यांदा आपण निमेटोड वरती काम करू, नंतर डेव्हलप करू आणि नंतर बाहेर धरू.
हा.
निमेटोड वरती काम कशा प्रकारे झालं आणि निमेटोडला रिझल्ट कसे वाटले तुम्हाला आपले?
लेमॅटोडचे रिझल्ट छान आहेत, खूप छान आहेत.
छान आहेत ना? म्हणजे Akanksha organics तुम्ही जी काही आजपर्यंत ट्रीटमेंट घेतली, अगदी निमेटोड असेल किंवा अं, झाडाची वाढ असेल, आता आपण बहार धरला, बरोबर का?
हम्म.
माल छाटणी घेतली, बहार धरला, झाडावरती सरासरी आपलं आता माल किती आहे एका झाडावरती?
ऐंशी ते नव्वद बसतील.
ऐंशी नव्वदच्या आसपास आता, म्हणजे थिनिंग करून सुद्धा तेवढा आहे, म्हणजे फळं कमी करून सुद्धा तेवढा आहे, बरोबर का?
हा, बसेल बसेल बसेल
तुम्हाला आपलं भरपूर प्रोडक्ट वापरले, स्पेशली तुम्ही आपली फुलराणी सुद्धा वापरलेली. फुलराणीचे रिझल्ट कसे वाटले सर?
लय भारी आहेत. छान आहे.
चांगले आहेत ना? तुम्हाला एक म्हणजे एकंदरीत अं, आता मला एक सांगा, ऑर्गॅनिक वर आपण काम केलं, बेसोडोस वगैरे काय तुम्हाला आम्ही भरायला सांगितला होता की काय?
काय नाही, काय नाही, काय नाही, ओनली ऑर्गॅनिक, Akanksha ऑर्गॅनिकचे औषध आपण वापरतो.
नाही, म्हणजे बेसोडोस वगैरे आपण काही भरलेला नाही.
नाही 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 नाही.
ऑर्गॅनिक मध्ये जर बघायला गेलं सर, तर मला एक सांगा फक्त की रिझल्टच्या बाबतीत बोलायला गेलं किंवा झाडावरची आज जी आपली तेजी आहे हे हे कशी वाटते, समाधानकारक आहे का नाहीये?
समाधान करत आहे.
शंभर टक्के.
होय होय.
आणि सर्व्हिसच्या बाबतीत तुम्ही काय सांगाल बाबा, की सर्व्हिस कशी वाटली तुम्हाला?
सर्व्हिस बी चांगली आहे. सर्व्हिस छान असते.
सर्व्हिस छान आहे.
फोन करायच्या वेळी ठीक आहे?
नाही,
<laughs>
शक्यतो नाही पण तरी पण आम्हाला काय शंका वाटली तर करतो.
शक्यतो नाही आहे, पण काय अडचण असली तर फोन करतो.
म्हणजे सर्व्हिस चांगली आहे, रिझल्ट चांगले आहे, सगळ्यात महत्वाचं निमेटोड वरती काम चांगलं झालेलं आहे.
ते चांगलं आहे. काम करतं. होय, चांगलं.
हा, इथून पुढे आपलं आता काम चालू राहणार आहे. आता रेटचं कसं झालं ह्या वर्षी थोडेसे शेतकरी पण निगेटिव्ह आहेत. आता काय झालंय, रेट पडलेत मार्केटला, रेट आपल्या हातात नाहीये. फक्त शेतकऱ्याचं काय आहे बाबा की माल चांगला पिकवणं हे तर आपल्या हातात आहे आणि ते आपलं त्या म्हणजे त्या मार्गाने तर आपण चाललोय.
होय होय होय.
तुम्ही समाधानी आहात? इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही, म्हणजे तुम्ही काय सांगाल इतर शेतकऱ्यांना? म्हणजे आता कसं तुम्ही एक वडीलधारी आहात आमच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी काय सल्ला द्याल आमच्या औषधांच्या बाबतीत?
तुमच्या औषधांच्या बाबतीत अगदी शंभर टक्के चांगली गॅरंटी आहे, रिझल्ट चांगला आहे.
रिझल्ट रिझल्ट आहे, गॅरंटी आहे,
त्यामुळे शक्यतो शेतकऱ्यांनी याच प्रकारचे वापरायला हवे.
वापरलं पाहिजे.
ऑर्गॅनिकचाच वापर शक्यतो करावा.
आणि कसं आहे, जमिनीसाठी पण शेवटी ऑर्गॅनिक चांगलंच आहे. आज रासायनिक खताचं तुम्ही आज आमच्या अगदी द्राक्ष बाग तुमच्या बागात जास्त आहे, आज परिस्थिती काय झाली जमिनीची?
चांगलं होय. होय. होय.
एकंदरीत ऑर्गॅनिक वर सुद्धा शेती चांगल्या प्रकारे होऊ शकते, हे उत्तम उदाहरणच आहे. हा, चालेल, धन्यवाद सर.
बरोबर.